पैठण तालुक्यातील ढाकेफळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मनमानी कारभाराला कंटाळून नागरिकांनी चक्क वैद्यकीय अधिकारी यांच्या दालनाला टाळे ठोकण्याचा संतापजनक प्रकार घडला आहे.
ढाकेफळ प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कार्यक्षेत्रात 15 ते 20 गावे आणि मोठी लोकसंख्या अवलंबून आहे. येथील वैद्यकीय अधिकारी यांच्यासह बहुतेक कर्मचारी शहरातून ये जा करत आहे. येथे येणाऱ्या रुग्णांना कर्मचारी वेळेवर उपस्थित राहत नसल्या कारणाने ऐनवेळी आरोग्य सेवा उपलब्ध होत नसल्याच्या तक्रारी वाढल्यामुळे आज सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास ढाकेफळ येथील नागरिकांकडून वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या दालनास टाळे ठोकण्यात आले. आरोग्य केंद्राच्या कामचुकार कारभाराला कंटाळून ढाकेफळ येथील पवन शिसोदे, किशोर शिरवत, कृष्णा उघडे, साईनाथ कर्डिले, संजय मरकड, विकास शिसोदे, बिलाल शेख, ज्ञानदेव शिरवत, रामनाथ बेडके, ईश्वर शिंदे, रईस शेख, विजय शिरवत यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी प्रशासनाचा निषेध देखील करण्यात आलाय. Satish Shri Sundar, MCN news, Dhakephal, Paithan.